ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते एम. जे. पाटील यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान. संविधान संवाद आणि भारतीय संविधान कार्यगौरव सन्मान पुरस्कार सोहळा 2024 झाला संपन्न. राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे करण्यात आले पुरस्कार वितरण समारंभ. चंदगड तालुक्यातील कालकुंद्री येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते एम. जे. पाटील यांना नुकताच त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. समाजक्रांती विशेषांक आणि अन्वय ग्राफिक्स आयोजित संविधान संवाद आणि भारतीय संविधान कार्यगौरव सन्मान पुरस्कार सोहळा 2024 संपन्न झाला. राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे त्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक विषमता असलेल्या आपल्या देशात भारतीय संविधानाच्या स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्वावरील मानवतेचा आदर्श उल्लेखनीय योगदान दिलेल्या व्यक्ती आणि संस्थांना हा मानाचा पुरस्कार दिला जातो. एम. जे. पाटील यांनी कालकुंद्री येथे 1979मध्ये तालुक्यातील पहिली सहकारी दूध संस्था स्थापन केली. 1984मध्ये ते प्रथम ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले. तेव्हापासून त्यांच्या सामाजिक कार्याचा खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. 1989मध्ये कालकुंद्री गावचे सरपंच झाले होते. यावेळी त्यांनी चंदगड तालुका सरपंच संघटनेची स्थापना केली. संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांनी उल्लेखनीय कार्य करताना तालुक्यातील 110 सरपंचांना एकत्र करून त्यांचे प्रबोधन करत गावागावात विकास कामे आणण्याचे कार्य केले. पाणी, वीज, रस्ता, गरिबांसाठी घरकुले, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना गाई, म्हशी, बैलजोडी, शेती अवजारे पुरवण्याबरोबरच ग्रामपंचायत, अंगणवाडी, सेवा सोसायटी यांच्या इमारती उभारणी केली. शेतकरी मेळाव्याच्या माध्यमातून तालुक्यात पाटबंधारे योजना मार्गी लावण्यासाठी आवाज उठवला. अशी अनेक विकास कामे त्यांनी मार्गी लावली आहेत. या सर्व कार्याची दखल जीवनगौरव पुरस्कार निवड प्रसंगी घेण्यात आली. या पुरस्कार वितरण प्रसंगी गोकुळ दूध संस्थेचे चेअरमन विश्वास पाटील, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी उत्तम कांबळे, साहित्यिक प्राध्यापक गिरीश मोरे, गंगाधर ममाने, वैभव प्रधान आदी मान्यवरांची उपस्थिती होती.